यहाँ पर हम लोग निवेदन देने के लिए जमा हुए हैं। हम सब देख रहे हैं कि कुरैश समाज जो है ये एक बड़ा समाज है और हिंदुस्तान ये जमहूरी मुल्क है। यहाँ पर संविधान और कानून के हिसाब से सारी चीज़ें चलती हैं। ये एक व्यवसाय है, इसमें दो पद्धत और दो प्रकार है। कत्ल खाना, स्लॉटरिंग भी करते हैं ये लोग और ख़रीदी बिक्री भी करते हैं। स्लॉटरिंग में कुरैशी समाज और केंद्र सरकार ने इनको कत्ल खाने बना कर दिए हैं, जैसा कि ज़मीर भाई ने भी बताए नगर पालिका के सामने। हमारा जो कत्ल खाना है जुन्नर का, इसकी हिस्ट्री डेढ़ सौ साल पुरानी है, लेकिन कुछ नगर पालिका की ठराव में या कुछ अड़चन आने की वजह से उसको रोक दिया गया है। तो जो भी अड़चन है उसको हटाकर उसको आगे बढ़ाया जाए उस काम को और वो चालू किया जाए, क्योंकि एक बड़ा समाज, बड़ी तादाद है, उनके रोज़गार का मसला है। वो अगर चालू होता है तो बहुत सारे जो बेरोज़गारी बढ़ रही है, कहीं ना कहीं एक रोज़गार चालू हो जाएगा। दूसरा प्रकार जो है इसमें स्लॉटरिंग के अलावा वो खरीदी बिक्री का है। उसमें सिर्फ कुरैशी नहीं है, बल्कि उसमें व्यापारी समाज है, किसान हमारा जो भाई है, शेतकरी वर्ग, ये भी उसमें बड़ी तादाद में शामिल है। वो भी जनावर जानवरों की खरीदी बिक्री करते हैं, उनके भी ऊपर ये एक बड़ी अड़चन आने वाली है इसकी वजह से। जब बाज़ार में माल बिकेगा नहीं, जानवर बिकेंगे नहीं, तो उनका यूटिलाइजेशन पैसों का होगा नहीं। तो ये सबका ख्याल रखते हुए और इस व्यवसाय को, जानवरों की खरीदी बिक्री का जो व्यवसाय है, जो कायदे के अंतर्गत आता है, संविधान ने जिसका अधिकार हमको दिया है, उसको आसानी से चलाने के लिए हम यहाँ पर निवेदन देने के लिए जमा हुए हैं। हमने इसमें कुछ डिमांड्स, कुछ मांगनी हमारी रखी है। हम यही निवेदन करते हैं कुरैशी समाज की तरफ से और जितने लोग आए हैं यहाँ पर सभी की जानिब से कि हमारी इन मांगनियों को पूरा किया जाए और इसको आसान बनाया जाए और हमें यकीन दिलाया जाए कि ये आगे तक बात बढ़ाई जाएंगी, हुकूमत तक इसको पहुंचाया जाएगा, शासन प्रशासन के जो भी डिपार्टमेंट्स है वहाँ तक हमारी आवाज़ पहुंचाई जाए, उसी लिए हम यहाँ पर जमा हुए हैं। मैं हमारे जो मीडिया के जो यहाँ पर पत्रकार वगैरह जो हाजिर आए हैं, सब लोग, इन्होंने हमारा साथ दिया, हमारी आवाज़ को आगे तक पहुँचा रहे हैं। <clears throat> इन सब का कुरैशी समाज की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ और अपने जो भी बात मुझे रखना थी वो ख़त्म करता हूँ।
माझ्यावर जे अन्याय होतो त्या अन्यायाबद्दल तहसील कार्यालयावर आम्ही मोर्चा आणलेला आहे. मोर्चा आणण्याचं कारण असं आहे का पूर्ण ऑल इंडियामध्ये कुरेशी जमात, जमातुल कुरेश यांनी बंद पुकारलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि या महाराष्ट्रामध्ये बंद पुकारल्याच्या नंतर सगळ्या कुरेशी समाजाने खरेदी विक्री हा बंद केलेला आहे. प्रत्येक बाजारामध्ये होणाऱ्या अत्याचारावर म्हणजे रीतसर पावती करून सुद्धा त्या जनावरांची गाडी पकडली जाते, त्याच्याबद्दल आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. दुसरा आमचा विषय असा आहे का एका माणसावर गुन्हा दाखल जर होत असेल तर बजरंग दलचे काही कार्यकर्त्यांनी सांगायचं का हे चार माणसं त्याच्याबरोबर गु गुन्हे दाखल करा. म्हणजे हे हा अन्याय मोठ्या प्रमाणात चाललेला आहे, पूर्ण महाराष्ट्रभर हा अन्याय चालू आहे. या अन्यायाला आम्हाला एक चांगला न्याय मिळायला पाहिजे म्हणून आम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये सगळे मुस्लिम समाज एक झालेलो आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दराशी लोक आहे, वाघवाले लोक आहे, बरेच असे ठिकाणी असे लोक आहे ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, शेतकरी लोक आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा माहीत आहे का त्यांच्यावर काय अन्याय चालू आहे.
मी सर्वप्रथम सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया यांचा आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी जे इथे मोठ्या प्रमाणावर हजेरी लावून आम्हाला आणि मुस्लिम समाजाला, सम कुरेशी समाजाला ते एक प- प्रकारे पाठिंबाच दिला पाठिंबा दिला असं समजून जे मी पहिले त्यांचा आभार करतो. आणि विशेष म्हणजे आता हे कुरेशी समाज किंवा मुस्लिम समाज यांच्याबद्दल म्हणजे त्यांचाच मोर्चा नाही आहे, हे जे बहुजन समाजाला वर अन्याय झालेला आहे, शेतकरी लोकांना अन्याय झालेला आहे. परवा दिवशी एक माझा शेतकरी भाऊ होता, त्याची गाई आजारी पडली तर टे कोणताही टेम्पो यायला तयार नाही. ते म्हणे गाडी कधी समजा नेली तर गाडीला भाडं मिळणार पाचशे रुपये आणि गाडी पकडली गेली तर मला पाच हजार रुपये गाडी सोडवायला लागेल. तर हे जे शेतकरीवर सुद्धा सुद्धा अन्याय होतो, विशेष करून जे शेतकरी म्हणजे क कुरेशी समाज आहे, कुरेशी समाज सर्व जे कत्तल काय करतात करत नाही, नव्याण्णव टक्के त्याच्यात व्यापार करतात आणि व्यापार कोणाबरोबर करतात ते शेतकरी लोकांबरोबर करतात. काही दूध दूध व्यवसायवाले आहे, एखादी दु समजा गाई असली ते प वीस लिटर देणारी ते तीन चार लिटरवर आली तर साहजिकच त्यांना बाजारात विकावं लागेल आणि विकल्यानंतर जे छोटा शेतकरी ते गाई घेतो. प्रश्न असा झाला आहे की शेतकरी वर्ग, कुर कुरेशी वर्ग आणि मुस्लिम समाज सर्वांवर अन्याय झालेला आहे. कुठेतरी शासनाने याची दखल घेऊन योग्य ते जे संघटना असतील ते त्याचा गैरवापर करत असेल त्यांच्यावर आळा बसावा हेच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुरेशी समाजाने पुकारलेल्या बंद याला पाठिंबा देण्यासाठी सर्व समाज, तालुक्यातला समाज आज इथं आलेला आहे. तर बंद कशामुळे पुकारलं? सरकारने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे जे जनावरं कापायची आहे त्या जनावराला सुद्धा कापायला अडचणी येतात. ती जनावरंसुद्धा गाडीवर गाडीत भरल्यानंतर ते गाड्या पकडले जातात.
या गोष्टीमुळं कुरेशी समाजाने बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये फक्त कुरेशी समाजाचंच नुकसान नाही आहे, शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान आहे. सकाळी सोमतवाडीला एक टेम्पोनी एक म्हशीला धक्का दिला, धक्का दिल्यानंतर तिचा पाय मोडला, ती लंगडी झाली. आता ते शेतकरी काय करणार? ती म्हैस सांभाळणार का? ती सांभाळता येणार नाही. शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. या बंदमध्ये आलेले सर्व आमचे मोरे साहेब असतील, चेतन बोराडे असतील, रफिक तकी असतील, सोहेल सय्यद असतील, हे लोक इथं आलेत आणि सर्व समाजाने इथं कुरेशी समाजाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
हां,
हा.
थोडंसं विस्तृत विस्तृत आहे थोडं.
नाही नाही,
इथं गडवा घे.
अरे आहे मोठे लोक आहे ना इकडं.
नहीं नहीं, रहने दो, ये रहने दो. मेहमान है, मेहमान है, ऐसा क्या कर रहे हैं?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आज तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तसेच आमच्या कुरेशी समाजाच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तमाम जुन्नर तालुक्यातून जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. त्याचसोबत या ठिकाणी जे मीडिया या ठिकाणी आलेले आहे त्यांनी आमच्या या मागणीची दखल घेतलेली आहे, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचसोबत मागील काही दिवसापासून आपण बघतोय का कुरेशी समाजावरती कसा मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत आहे. तथाकथित गोरक्षक जे आहेत ते कशा पद्धतीनं कुरेशी समाजाला तथा शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे. आपण बघितलं त्यांची इथपर्यंत मजल गेलेली आहे का शेतकऱ्यांच्या दारात जाऊन, त्याच्या ओसरीत जाऊन, त्याच्या गोठ्यात जाऊन जनावरं घेण्याचा प्रयत्न चालू आहे. समाजामध्ये बीफ संदर्भात चुकीच्या गोष्टी डोक्यात टाकण्यात आलेल्या आहे, कत्तलखान्यासंदर्भात चुकीच्या गोष्टी गो डोक्यात टाकण्यात आलेल्या आहे. मुंबईच्या कत्तलखान्याला मुंबई महानगरपालिकेने तसंच महाराष्ट्र शासनाने पाचशे कोटी रुपये तो कत्तलखाना अत्याधुनिक व्हावा म्हणून दिलेले आहेत. का दिले पैसे? जुन्नरच्या नगरपालिकेच्या कत्तलखान्याला एक कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने दिले. का दिले पैसे? कारण त्या ठिकाणी अधिकृत कत्तल व्हावी, अनधिकृत कत्तली ज्या गोवंश हत्याबंदी होऊ नये त्या संदर्भात तो कायदा होता आणि त्याला पूरक कायदा होता. आणि त्या ठिकाणी होणाऱ्या कत्तलखान्यामध्ये अधिकृत कत्तली म्हणजे म्हशीच्याच कत्तली होणार, कायद्याच्या चौकटीत कत्तली होणार. लोक, पोलीस प्रशासन तथा जे एल डी ओ पशुवैद्यकीय अधिकारी हे त्या ठिकाणी सगळ्या जनावरांची तपासणी करून त्या ठिकाणी कत्तली करणार आहेत. अशा अधिकृत कत्तलखान्याला विरोध करून ज्या चुकीच्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं त्या सर्वांचा मी निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नगरपालिका प्रशासनाला आत्ता आम्ही निवेदन देऊन आलेलो आहोत का सदर कत्तलखाना हा कायदेशीर पद्धतीने चालू करावा. त्याचसोबत बीफ संदर्भात आता लोकांच्या मनात असं असतं का बीफ म्हणजे गाईचं मटण, बीफ म्हणजे गाईचं मटण नाही, बीफ म्हणजे मोठ्या जनावरांच्या मटणाला बीफ म्हटलं जातं. आता कायद्याच्या चौकटीमध्ये म्हैस काटणे कापणे हा अधिकार आहे आमचा, या लोकांना त्याचा व्यवसाय करण्याचा व्यापार करण्याचा अधिकार आहे. आता कत्तली संदर्भात या ठिकाणी हाफिज साहेबांनी सांगितलं की दोन प्रकारचे व्यापार या ठिकाणी होतात, एक खरेदी विक्रीचा व्यापार होतो आणि एक कटिंगचा व्यापार होतो. कटिंगचा व्यापार करणारे दोन ते तीन टक्के लोक आहेत, परंतु खरेदी विक्री करणारा समाज हा सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के हा समाज आहे. खाटी जनावर शेतकरी बाजारात घेऊन येतो आणि बाजारात घेऊन आल्यानंतर तो त्याची रिप्लेसमेंट करतो आणि दु दुधाळ जनावर तिथून घेऊन जातो. म्हणजे हा जो आघात केलेला आहे या गोरक्षकांनी तो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांवर आघात केलेला आहे. आता समजा मी बीफ खातो, म्हशीचं मटण खातो, मी गोवंश हत्येच्या विरोधात आहे. मी माझी पहिल्यापासून भूमिका आहे की मी गोवंश हत्येच्या विरोधात आहे, परंतु या ठिकाणी आर्टिकल पंचवीसने आम्हाला आहार शृंखला दिलेली आहे. आमच्या संवैधानिक अधिकारापासून कोणीही आम्हाला रोखू शकत नाही, आम्हाला थांबवू शकत नाही. जर तो असं करत असेल तर तो संविधानाच्या विरोधात आहे, घटनेच्या विरोधात आहे आणि आम्ही घटनेला मानणारे लोक आहोत. गो वंश हत्याबंदी लागू झाल्याच्या नंतर मुस्लिम समाजाने कडक भूमिका घेऊन सर्व कुरेशी समाजाला सांगितलेलं आहे का कोणत्याही प्रकारे गोवंश हत्या करू नका. कुरेशी समाज याचं पालन करतो. जे काही चार दोन लोक असतील त्याच्यावर गुन्हे दाखल होत आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत आहे, प्रशासन त्यांचं बघून घेईल, परंतु दोन लोकांसाठी संपूर्ण अठ्ठ्याण्णव टक्के कुरेशी समाजाला वेठीस धरणं हा कोणता न्याय आहे? व्यवसाय करत असताना आपण मागच्या वेळेला बघितलं पारुंड्यामध्ये आमच्या एका मुस्लिम तरुणाला, कुरेशी तरुणाला प्रचंड मारहाण करण्यात आली, त्याचे हात दोन ठिकाणी मोडण्यात आलं. हा काय प्रकार चालला आहे? बोरी या ठिकाणी चौदा नंबर या ठिकाणी आमच्या एका कुरेशी बांधवाची गाडी पलटी करण्यात आली, त्याला प्रचंड मारहाण करण्यात त्याचा पाय मोडण्यात आला आणि त्याला प्रचंड बेदम मारहाण करून मरणासन्न अवस्थेमध्ये त्याला सोडण्यात आलं आणि त्याची व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी काढण्यात आली आणि सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून ती प्रसारित करण्यात आली का मुस्लिम समाजामध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण व्हावं, मुस्लिम समाज हा दहशतीखाली यावा आणि हा व्यापार त्यांनी व्यवसाय बंद करावा, अशा पद्धतीने यांचं काम चालू आहे. समाज वाईट व्यवसाय करत असेल, लीगल व्यवसाय करत असेल, म्हशीचा व्यवसाय करत असेल, आता गोवंश झालं बाजूला, परंतु आता म्हशीच पकडण्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. म्हणजे म्हशीमध्येच आता तुम्ही काय त्याच्यामध्ये काय शोधत आहेत का तुम्ही? तर वेगळ्या पद्धतीने जर बोललो आपण तर ते लोकांच्या मनाला लागेल, त्याला जिवारी लागेल, ते मी पुढे जाऊन बोलत नाही. का आपण ज्यावेळेला आपण बघितलं का तुम्ही जे हिंदुत्ववाद्यांचे जे ताईत आहेत. विनायक दामोदर सावरकर यांचं पुस्तक जर आपण वाचलं सहा सोनेरी पान, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं गाय उपयुक्त पशु आहे. स्वामी विवेकानंदांनी एकदा सगळे गोरक्षक त्यांच्या घरी गेले होते, आम्ही असं काम करतो, पुण्याचं काम करतो, हे करतो, ते करतो. स्वामी विवेकानंदांनी त्यांना हाकलून दिलेला हा इतिहास या ठिकाणी आहे. आणि असं असताना तुम्ही जर अशा पद्धतीनं समाजाला टार्गेट करत असाल तर तो तुमचा गोर गोप्रेम नाही, तर हे मुस्लिम द्वेष आहे आणि मुस्लिमांना टार्गेट करण्यासाठी हे तुम्ही काम करत आहे. तर लाखोने कॉल रेकॉर्डिंग आम्ही तुम्हा आम्ही तुम्हाला देऊ शकतो. लाखोने कशा पद्धतीने गाड्या पास करतात, कशा पद्धतीने हप्ते घेतात, कशा पद्धतीने मुंबईपर्यंत गाड्या पोहोचवतात, असे लाखो आमच्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे. परंतु आता ज्याच्या त्याचा व्यवसायाचा पार्ट आहे, आम्हाला ते समोर आणायचं नाही आहे. वेळ पडल्यावर आणूसुद्धा. याच्या मागंसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यावेळेला तथाकथित गो गोरक्षकांनी मला फोन केला. ज्यावेळेला त्यांना मी हे कॉल रेकॉर्डिंग ऐकवले तर ते आपले निघून गेले, त्यांनी काय बोललं नाही. त्यामुळं आमचं हे म्हणणं आहे. आणि बीफ संदर्भात तुम्ही जर म्हणता का बीफ काय फक्त काय कुरेशी समाजच कटिंग करतो का, तुम्ही गुगल उघडा, त्या ठिकाणी अरेबियन फूड कोणाचं आहे, त्या ठिकाणी अल कबीर फीड फूड कोणाचं आहे, या ठिकाणी अनेक गुजराती समाज, नरेंद्र मोदीच्या भाषणामध्ये एकदा आपण ऐकलं असेल का माझे अनेक गुजराती समाजाचे मित्र हे बीफचा धंदा करतात. मग तुम्ही काय ह्या बीफचा धंदा करणाऱ्या लोकांना नस यांना ज्यांच्यावर कारवाई न करता फक्त गोरगरीब आमच्या कुरेशी समाजाच्या लोकांवरच कारवाई करणार का? या बीफ काप कटिंग करणाऱ्या या ज्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्री आज भारतामध्ये, जगामध्ये भारतात तिसऱ्या नंबरचा बीफ एक्सपोर्टर आहे. तिसऱ्या नंबरचा beef exporter, largest beef beef exporter हा भारत आहे. कुठून येतं हे बीफ, कोण करतं याची कटिंग? आणि संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात छोट्या मोठ्या दुधाळ खाटी भाटी जनावरांची आज खरेदी विक्री बंद झालेली आहेत. आणि जुन्नर तालुक्यातसुद्धा संपूर्ण जे उपकेंद्र आणि जे बाजार केंद्र आहेत त्याच्यासुद्धा ब खरेदी विक्री बंद केली आहे आणि त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी हे समजून घ्यावं का हा बहिष्कार आणि हे बंद का करण्यात आलेला आहे, का ह्या तथाकथित गोरक्षकाच्या त्रासामुळं हा बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं प्रशासनाने वेळेची याची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खरेदी विक्री निवेदन मोर्चा कडक कारवाई करा साहेब, समाजाला त्रास देत आहे. खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रशासनाकडून दबाव आणून खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहेत.